Pudhari news Mahasummit 2025, powered by Chitale Bandhu Pune, co powered by MIDC, MSRDC, SRA, CIDCO, associate partner MPCB, financial partner Lokmanya multipurpose cooperative society limited, जिथं पैसा वाढतो आणि नातं वृद्धिंगत होतं.
Pudhari news महासमिट 2025, विचारमंथन विकासाचे, स्वप्न नव्या महाराष्ट्राचे. सन्माननीय मंत्री महोदय नितीनजी गडकरी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण मंत्री महोदयांचं स्वागत करूया. नितीनजी गडकरी.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
पुढारी न्यूज महासमिट 2025, विचारमंथन विकासाचे, स्वप्न नव्या महाराष्ट्राचे.
Powered by Chitale Bandhu, co powered by MIDC, MSRDC, SRA, CIDCO, associate partner MPCB, financial partner Lokmanya multipurpose cooperative society limited.
नमस्कार, मी गुरुप्रसाद.
नमस्कार, मी श्रद्धा.
नमस्कार म्हणत रोज आम्ही दोघंही आपल्या लाडक्या पुढारी न्यूज या वृत्तवाहिनीवरती आपल्याला भेटत असतो.
हा सोहळा गुरु खरं तर बराच खास आहे आपल्या प्रेक्षकांसाठी.
हा सोहळा श्रद्धा खरं तर साक्ष आहे आपल्या प्रेक्षकांनी मागच्या 2 वर्षात आपल्यावर दाखवलेल्या विश्वासाची, आपल्याला दिलेल्या प्रेमाची आणि केलेल्या सहकार्याची.
अगदी. आणि पुढारी न्यूज या आपल्या लाडक्या वृत्तवाहिनीला आज दुसरा वर्धापन दिन आहे. 2 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच निमित्ताने पुढारी न्यूज महासमिटचं हे आजचं आयोजन.
आजच्या या सोहळ्यासाठी इथे उपस्थित आपले प्रमुख अतिथी, सगळी मान्यवर मंडळी, पत्रकारितेतले आमचे सगळे सहकारी आणि पुढारी न्यूजवर भरभरून प्रेम करणारे आपले सगळे प्रेक्षक यांचं आम्ही मनपूर्वक या सोहळ्यामध्ये स्वागत करतो.
आज आपल्या पुढारी न्यूजचा दुसरा वर्धापन दिन.
श्रद्धा, खरं तर या 2 वर्षांच्या वाटचालीमध्ये पुढारी न्यूज या वृत्तवाहिनीने केवळ बातम्या दाखवल्या नाहीत, तर समाजाच्या हृदयाचा ठाव घेणाऱ्या कथा सांगितल्या आणि आजचा हा सोहळा म्हणजे या प्रवासाचं चिंतन आणि पुढच्या वाटचालीचं दिशादर्शन आहे.
तर आजच्या या सोहळ्याला आपण सुरुवात करतोय.
जोरदार टाळ्यांनी आपण सगळ्या मान्यवर पाहुण्यांचं स्वागत करूयात. आज आपल्या पुढारी न्यूज महासमिट 2025 निमित्त आपल्याचे प्रमुख पाहुणे केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, विकास पुरुष अशी आपल्या सर्वांना असलेली त्यांची ओळख, मोदी सरकारमध्ये लोकप्रिय मंत्री, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीनजी गडकरी आपले प्रमुख पाहुणे आणि त्यासोबतच व्यासपीठावरती उपस्थित असलेले मान्यवर माननीय पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव, चेअरमन एमिरेट्स आणि मुख्य संपादक पुढारी समूह, माननीय डॉक्टर योगेश जाधव, पुढारीचे चेअरमन आणि समूह संपादक, सौ शीतल पाटील, संचालक पुढारी, सौ स्मितादेवी जाधव, संचालक पुढारी, मंदार पाटील, संचालक पुढारी आणि पुढारी न्यूजचे संपादक प्रसन्न जोशी, सर्व मान्यवरांचं एकदा जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आणि अर्थातच आजच्या या सोहळ्याची आपण सुरुवात करूयात दीपप्रज्वलनाने आणि त्यासाठी मी सगळ्या मान्यवरांना विनंती करतो.
एकच नाव इथं जिथं रयतेचा हितगुज, आता महाराष्ट्र बघतोय चॅनल pudhari news, channel Pudhari news, आपलं पुढारी न्यूज.
pudhari news महासमिट 2025ची सुरुवात करतो आहोत तेव्हा ज्ञान आणि सत्याचा मार्ग प्रकाशित करणाऱ्या दीपप्रज्वलनाने आपण ही सुरुवात करते आहोत. निष्पक्ष आणि निर्भीड पत्रकारितेचा हा दीप अविरत ठेवतो आहे.
आणि आता दीपप्रज्वलनानंतर या सोहळ्याची सुरुवात करत असतानाच एक विशेष गणेश वंदना या व्यासपीठावरून सादर होते आहे.
पार्वतीचा लाडका मोरया मोरया, पार्वतीचा लाडका मोरया मोरया, लई लई धाडका मोरया मोरया.
पार्वतीचा लाडका मोरया मोरया, लई लई धाडका मोरया मोरया.
थोरला नाही धाकटा मोरया मोरया, लई लई धाडका मोरया मोरया.
पार्वतीचा लाडका मोरया मोरया, लई लई धाडका मोरया मोरया.
मोरया. उंदीर मामा जाता पळूनी, पकडून त्याला आणला दुरुनी. उंदीर मामा जाता पळूनी, पकडून त्याला आणला दुरुनी. चोरून धरला सोंडेत पेढा, चोरून धरला सोंडेत पेढा, नाही चावला अर्ध्या दातानी, ओह नाही चावला अर्ध्या दातानी. दुडू दुडू धावे केवढा मोरया मोरया लई वाढलई धाडका मोरया मोरया.
पार्वतीचा लाडका मोरया मोरया लई बडलई धाडका मोरया मोरया.
पार्वतीचा लाडका, पार्वतीचा लाडका, पार्वतीचा लाडका, पार्वतीचा लाडका.
अतिशय सुंदर आवाज madam, thank you so much. आणि पुढारी न्यूज आयोजित महासमिट 2025, विचारमंथन विकासाचं, स्वप्न नव्या महाराष्ट्राचं, याच्या आपल्या सोहळ्याचा प्रास्ताविक करण्यासाठी मी विनंती करते पुढारी न्यूजचे संपादक श्री प्रसन्न जोशी यांना.
पुढारी न्यूजतर्फे आणि अर्थातच मी एक गृहीत धरतो की पुढारी ग्रुपच्या मार्फत सुद्धा औपचारिकरित्या मी आपल्या सगळ्यांचे, मान्यवर मंचाचे, मान्यवर उपस्थित सगळ्या पुढारीच्या व्यवस्थापनाशी संबंधित प्रतापसिंह जाधव साहेब आणि योगेश दादा आणि सगळे मान्यवर संचालक आणि जाधव कुटुंबीय, नितीन गडकरी साहेब आणि आपल्या सर्वांचे या कार्यक्रमामध्ये मी स्वागत करतो. पुढारी न्यूजचा हा दुसरा वर्धापन दिन आहे आणि या निमित्तानं आपण दरवर्षी असा कॉन्क्लेव्ह महापरिषद आयोजित करतो, ज्या माध्यमातून अपेक्षा अशी आहे की महाराष्ट्रासमोर आजच्या या कार्यक्रमात जे जे उपस्थित असतील असे मान्यवर दिशा, दृष्टिकोन आणि महाराष्ट्रासाठीचा, ज्याला आपण सर्वांनी महाराष्ट्राने ठरवलेलं आहे की $1 ट्रिलियन इकॉनॉमी बनवायची आहे 2047च्या विकसित भारतामध्ये. जसं महाराष्ट्राबद्दल म्हटलं जातं की महाराष्ट्र हा भारताचा खडग हस्त आहे, तर तो घडवण्यासाठी काय काय करायला हवं यासाठीचा रोड मॅप, ब्ल्यू प्रिंट ही या परिषदेत मांडली जावी अशी अपेक्षा आहे. त्यासाठी आज दिवसभर हा कार्यक्रम आहे. आपण सगळे आलात, आपलं पुन्हा आभार, धन्यवाद.